इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टमच्या माध्यमातून सनेज कंपनीचं नाव काम रन करतोय आणि आपण आलेलो आहे का राहुरी तालुक्यातील निंभेरे गावामध्ये. तर निंभेरे गावामध्ये आपण नाही का आपल्या सनेज कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वांग्यासाठी दिले होते, नाही का, ड्रिचिंगसाठी सॉईल केअर दिले होते, सॉईल केअर, सनगार्ड, सन महाराजा आणि सनस्टिक. नंतर स्प्रेसाठी दिले होते वाढीसाठी नाही का सन मॅजिक, सन सनबुस्ट आणि सनस्टिक. आणि किडीसाठी दिले होते सन प्रोटेक्टर आणि नीम ऑइल, सन शिल्ड. तर ह्या प्रोडक्टचा या सरांना वांग्यासाठी काय रिझल्ट आला आणि कसा आला आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
अजिनाथ मुक्ताजी शिनारे, राहणार निंभेरे.
हां, वांग्याला काय प्रॉब्लेम होता तुमच्या?
तर वांग्याला शेंडाळी आणि हे आपलं फुलधरणी कमी होत होती. या वापरल्यापासून फुलधरणी जास्त आहे, शेंडाळी कमी झाली आणि झाडाची ग्रोथ आणि फुटवा आणि माल जास्त निघू राहिला.
तर बघा आप नाही का तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत?
एकच नंबर आहे, समाधानी, एकच नंबर हो.
नक्कीच. प्रत्येक शेतकऱ्याने प्रोडक्ट वापरायला पाहिजे.
प्रत्येक हा प्रत्येक वापरलंच पाहिजे आणि शायनिंग बिनिंग सारी चांगली याची आणि झाडाच्या ग्रोथ एकदम नंबर, एकच नंबर म्हणायचा बुवा असं.
धन्यवाद सर.